नमस्कार मंडळी, मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये Sharda Spiritual Journey. आणि आज एक छानशी रिडिंग घेऊन आलोय तुमच्यासाठी मी. तर हा ऑगस्ट महिना जो आहे हा ऑगस्ट महिना तुमच्यासाठी सक्सेस आणि मिरॅकल्स घेऊन येतोय. मी काय शफल केले, कोणती रिडिंग आहे किंवा काय ह्याच्यासाठी केले, तर मिरॅकल्स आणि सक्सेसच कार्ड माझ्या दोन्ही दोन्ही कार्ड माझ्या हातात आले. तर काय आहे हा ऑगस्ट महिना तुमच्यासाठी मिरॅकल्स आणि सक्सेस घेऊन येते. तर कोणत्या बाबतीत तुमचं सक्सेस आहे, काय मिरॅकल्स घडवून आणणार आहेत, आणि हा श्रावण महिनाही आहे आणि हा ऑगस्ट महिना पूर्ण बाप्पांचं आगमन आहे आणि या सगळ्याच गोष्टी इतक्या ग्रो करणाऱ्या आणि आनंदमय उल्हासदायक अशा आहेत. तर याच्यामध्ये काय तुम्हाला मेसेज दिला जातोय जो तुमच्यासाठी खूप महत्वाचा आहे, तर आपण ह्या रिडिंग मधून बघणार आहोत. आणि कोणते सक्सेस आहेत, कोणतं मिरॅकल्स तुमच्या आयुष्यात घडते घडणार आहे ते तुम्हाला इथं ह्या रिडिंग मधून समजणार आहे. तर नक्कीच बघूया आपण काय मिरॅकल्स आहेत जे घडतायत. आणि divine हिलिंग येणारा ऑगस्ट महिना तुमच्यासाठी घेऊन येतोय succes & Miracle's. तर succes & Miracle's म्हणजे जी तुम्हाला रिट्रीट करण्यासाठी कोणत्याही जे तुम्ही काही कामं निवडलेली असतील, काहीतरी नियोजन असेल तुमचं, काहीतरी अपेक्षा असतील, काहीतरी अशी महत्वाची कामं होती जी जे कामं करत असताना त्यामध्ये खूप अडचणी आल्या तुमच्या, किंवा त्याच्यामध्ये जे सपोर्ट्स तुम्हाला पाहिजे होते ते त्याप्रमाणे तुम्हाला तसा सपोर्टही मिळाला आहे. जर फायनान्शियल फायनान्शियल असेल किंवा तुमचं काम करताना कोणताही जो अडथळा आहे, तसं म्हणजे जे काही तुम्हाला पाहिजे तो सपोर्ट तुम्हाला मिळाला नाही हे काम करत असताना, तर येणाऱ्या काळामध्ये हा ऑगस्ट महिना तुमच्यासाठी तो सपोर्ट घेऊन येतोय. खूप मोठा सपोर्ट तुमच्यासाठी येतोय जो तुम्हाला रिचार्ज करणारा असा आहे, हील करणारा आहे, तुमच्या आयुष्यात चेंजेस करणारा आहे आणि जे divine हिलिंग आहे आणि परमेश्वर तुम्हाला हील करतायत. ऑगस्ट महिना म्हणजे ही हिरवीगार सगळी अशी समृद्ध करणारी अशी आपली ही हिरव हिरवी चादर अशी नेसलेली, हे सगळं हा सगळा जो निसर्ग आहे हा निसर्ग तुम्हाला हील करतोय. आणि divine पॉवर जी आहे, परमेश्वराची जी ताकद आहे ती सुद्धा तुम्हाला हील करते. म्हणजे आतलं तुम तुम्हाला जो जी जी ज्या ज्या गोष्टीत हिलिंग पाहिजे आहे, हिलिंग म्हणजे जिथं तुम्हाला थांबल्यासारखं वाटतंय आणि जी व्यक्ती तुमच्या आयुष्यात व्यक्ती असेल, फुलं असेल, पक्षी असेल, प्राणी असतील, झाडं वेली कुणीही असेल, हिलिंग मिळणं खूप महत्वाचं आहे. आणि ती हिलिंग तुम्हाला साक्षात परमेश्वराकडून हिलिंग मिळते. म्हणजे तुम्ही ज्यांच्याकडून खऱ्या अर्थाने अपेक्षा केली असेल तिथून तुम्हाला नाही मिळणार, पण जिथून तुम्ही अपेक्षाही केलेली नाही आहे अशा ठिकाणाहून तुम्हाला खूप फुल सपोर्ट तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला पुढे जाण्यासाठी तुम्हाला फुल सपोर्ट आहे, हिलिंग आहे, तुम्हाला स्टँड करण्यासाठी, उभं करण्यासाठी साथ आहे. आणि जिथं जिथं तुमचा सक्सेस थांबत होता, म्हणजे तुम्हाला सुद्धा आश्चर्य वाटेल की अशी व्यक्ती, म्हणजे ज्या व्यक्तीकडून तुम्ही कधी अपेक्षाही केली नव्हती किंवा तुम्ही विचारही करणार नाही, अशा व्यक्तीकडून तुम्हाला अनाहूतपणे अशी मदत होईल की तुम्ही तिथून म्हणजे एका वेगळ्या लेवलला तुम्ही जाल. असा सक्सेस तुमच्यासाठी इथं आहे. आणि येणारा हा ऑगस्ट महिना त्याच्यासाठी, त्या सक्सेससाठी तेच सक्सेस तुम्हाला बघायला मिळेल. कारण हिलिंग आहे. तुम्ही आता नवीन जे तुमच्याकडे येते ते स्वीकारताय. त्याच्या अगोदर कसं तुम्ही एखादा निर्णय घ्यायला किंवा हे करायला घाबरत होता किंवा मनामध्ये असं भीती होती, कोण काय म्हणेल का, काय करेल, मग ते कोणत्याही एज्युकेशन्समध्ये असेल किंवा तुमच्या बिझनेसमध्ये असेल, करिअरमध्ये, कोणत्याही तुमच्या पार्ट ऑफ लाईफ, कोणत्याही आयुष्याच्या कुठल्याही भागामध्ये निर्णय घेण्यासाठी तुम्ही तिथं दजावत नव्हता तुम्हाला, कारण अपयशानं ह्या सगळ्या गोष्टी हे होत होत्या. तर यश, अपयशानंतर यश हे असतंच, तर ते येणारं जे यश आहे, हे जे सक्सेस आहे ते ऑगस्ट महिन्यामध्ये तुमच्या आयुष्यात येते ना. हायर लर्निंग, जर तुम्ही खूप शिक्षण म्हणजे शिक्षण घेत असाल आणि बाहेर शिकायला जाण्यासाठी असं काही तर तुमचं प्लॅनिंग चालले असतील, तुमच्या असतील, तुमच्या मुलांचे असतील, तर त्यामध्ये सुद्धा सक्सेसनेस आहे. आणि इथं सक्सेस सक्सेस आणि मिरॅकल्स आहेत. जर तुम्हाला एखादी सीट शिक्षणाच्या दृष्टीने तुम्हाला ते मिळत नसेल किंवा त्याच्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न करताय, तर ते सुद्धा तुम्हाला इथं ऑगस्ट महिन्यामध्ये मिळते. आणि ह्या ऑगस्ट महिना सक्सेस आणि मिरॅकल्स म्हणजे जे तुम्ही लर्न केलेलं आहे, जो जे तुम्ही शिक्षण तुम्ही घेतलेलं आहे, जो स्पिरिच्युअल असेल किंवा कोणत्याही माध्यमातून असेल, आणि तुम्ही जे पुढं देताय तर त्याच्यामध्ये खूप ग्रोथ आहे. तुम्हाला त्या गोष्टीत तुम्हाला कसं होतंय माहितीये का, कोणती गोष्ट एकदा बी पेरलं आणि परत त्याच्याकडे लक्षच नाही द्यायचं असं केलं तर ते बी तिथं एकतर वाळून जाईल किंवा कुजून जाईल. तर ते पेरल्यानंतर त्याची मशा त्याला खत पाणी घालणं, त्याची मशागत करणं, वेळोवेळी त्याचं संगोपनाकडे लक्ष देणं, ते वाढतंय का त्याच्याकडे लक्ष देणं, ह्या ह्या जसं असतं, ही जशी पेरणीचं हे आहे तसंच आयुष्याचं सुद्धा आहे. कोणतीही गोष्ट, कोणताही निर्णय घेतला तर त्याच्या मागे लागणं किंवा त्या पद्धतीनं त्याच्या त्याच्यावर फोकस करणं, विचार करणं आणि त्याच्या मार्गावर जिथं जिथं सपोर्ट पाहिजे तो सपोर्ट घेऊन पुढं जाणं हे लर्निंग आहे. आणि हे लर्निंग हे घेत कसं तुम्ही आतापर्यंत आलात तसंच म्हणजे जे बी पेरल्यापासून मोठं होईपर्यंत जशी लर्निंग तुम्ही करत आला, जसं शिकत गेला की प्रत्येक वेळी एक एक लेवलला एक एक गोष्ट तुम्हाला मिळणं खरंच खूप महत्त्वाचं आहे. तर ते तसंच तुम्हाला यापुढेही तुम्हाला तशीच लर्निंग तुम्हाला घ्यायचं, शिकत तुम्ही पुढे जाणार आहात. कारण तुमचे जे तुमचा जो एक्सपिरियन्स आहे, तुमचा जो अनुभव आहे आणि तुमचं विविध क्षेत्रातलं जो जे ज्ञान आहे ते ज्ञान, तुमचा अनुभव हा सगळा गाठीशी येऊन तुम्हाला पुढच्या प्रवासाला इथं जायचं आणि त्यामध्ये तुम्हाला सक्सेस आहे. कारण हे सक्सेस का आहे, कारण तुमचा जो अनुभव आणि ज्ञान हे पराकोटीचं आहे, मग ते कोणत्याही क्षेत्रातलं असू दे, आणि ते क्षेत्र तुमच्यासाठी खूप महत्वाचं आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये जर विद्यार्थी असू दे, मूल असू दे, मोठी वृद्ध लोक असू दे किंवा कुठंही असू दे, तुम्ही तुमचं ज्ञान देताना कमी पडत नाहीये किंवा त्यांना त्यांच्याकडून घेताना कमी पडत नाही. तुमच्या स्वतःमध्ये कुठलाही इगो नाही, अहंकार नाही, मीपणा नाही. तिथं तुम्ही सोडून सोडून देताय आणि ते घेता पण आणि देता पण, आणि त्यामुळं तुमच्या मार्गातले अडथळे आपसूक असे दूर होतात आणि सक्सेसकडे तुम्ही चाललेले आहात. हा महत्वाचा मेसेज होता जो तुम्हाला द्यायचा होता ह्या ऑगस्ट महिन्यामध्ये. कारण तुम्ही जो जे फॉरगिव्ह केलं जे सोडून दिलं, कोण काय बोललं, कोण कशासाठी काय केलं, तो त्याचा त्याचा प्रश्न आहे. पण तुम्ही तुमच्या रस्त्यावर पुढे जात असताना तुम्ही थांबला नाही, तुम्ही थांबल थांबला नाही, पुढे पुढे जात राहिला आणि म्हणूनच तुमच्यासाठी हे सक्सेसचे दरवाजे उघडलेले आहे. तुम्ही तुमचा फोकस हलवला नाही, तुम्ही तुमचा जो फोकस्ड आहे, तुमचा जो उद्देश आहे, तुमचं जे काम आहे ते हलवलं नाही आणि त्यामुळेच तुमचा हा तुमच्याकडे हा सक्सेस येतोय. तुमच्या आता ह्या सक्सेसमध्ये म्हणजे तुम्ही जे तुमचा जो बिझनेस आहे तो ग्रो करतोय, तुमच्या बिझनेसमधनं जो आउटकम ज्याची अपेक्षा तुम्ही केली नसेल, म्हणजे जर एखादा बिझनेस तुमचा आहे आणि तो चालत नाही आहे किंवा त्याच्यामध्ये काही अडथळे येत आहेत, तर त्यामध्ये तुम्हाला या ऑगस्ट महिन्यामध्ये दिसायला लागेल की त्या बिझनेसमध्ये खूप ग्रोथ आहे आणि त्या बिझनेसमधनं येणारा आउटकम सुद्धा खूप मोठा आहे, जो तुम्हाला तुम्हाला अपेक्षित नव्हता, याच्यापेक्षा जास्त आउटकम तुम्हाला इथं मिळतोय. जर तुमचं कोणत्याही ह्याच्यामध्ये असू दे, त्या बिझनेसचा आउटकम तुमचा खूप वाढणार आहे, कारण तुमचा जो उद्देश आहे तो बिझनेस जो करण्याचा तो खूप पॉझिटिव्ह आहे, खूप सकारात्मक असा तुमचा उद्देश आहे आणि त्यामुळेच तुमचा जो आउटकम आहे तो वाढतोय आणि तुम्हाला एका वेगळ्या लेवलला तो घेऊन जातोय. आता तुम्हाला अजून प्रगती तुमच्या बिझनेसमध्ये ते जसं कसं असतं, एक हे झालं त्याची शाखा आणि एक त्याची आणि एक शाखा असं जे करतात तसं तुम्ही करणार आहात. मग तुम्ही कोणत्याही ह्याच्यामध्ये असो, ॲज अ ब्युटी पार्लरचं सुद्धा मला इथं खूप दिसते की जर तुमचं पार्लरचं वगैरे काही असं तुम्ही करत असाल, म्हणजे ब्युटिशियन जे असतात मग ते कुठले असू दे, फॅशन डिझायनर असू देत, पार्लर ब्युटी पार्लर्स असू दे किंवा विविध ह्याच्यातून असू दे, तर ते जे हे करणं आहे त्याच्यामध्ये खूप हे आहे. आत्ताचा जो येणारा ऑगस्ट महिना आहे त्यामध्ये खूप सक्सेस आहे, तर त्याच्यामध्ये थोडंसं तुम्ही फोकस्ड करणं गरजेचं आहे. तुमचा जो व्यवसाय आहे त्यामध्ये थोडं तुम्ही फोकस्ड करायसाठी तुम्हाला इथं सांगितलं जाणार. Universe is with you, म्हणजे ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये हा ऑगस्ट महिना तुम्हाला सक्सेस आहे, कारण तुम्हाला प्रोटेक्शन पण आहे आणि प्रेम पण आहे जो तुमच्या आराध्यांचं, तुमची जे कोणी आराध्य आहे, तुम्ही जिथं मानता, जिथं तुम्हाला समर्पित तुम्ही होता, त्या आराध्यांचं प्रोटेक्शन तुम्हाला आहे, कारण तुमची वेळ आली आहे आणि ह्या वेळी जी वेळ आयुष्यात सक्सेसची मिरॅकलची असते तेव्हा प्रोटेक्शन असणं खूप महत्वाचं आहे, कारण is a divine healing मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही आता स्वीकारण्याच्या मोमेंटमध्ये आहात, म्हणजे आता तुम्ही स्वीकारू शकताय, काहीही आलं तरी तुम्ही ते झेपू शकता. हे तुमचं divine म्हणजे तुमचं हृदय स्ट्रॉंग झालेलं आहे. हे स्ट्रॉंग म्हणजे काय, हे हृदय त्या जे जे ब्लॉकेजेस होते ते सगळे निघून गेले, हार्ट चक्र हील झाले आणि हार्ट चक्र पूर्णपणे तुमचं असं ग्रो झालंय, ते हिरवंगार असं झालंय ते हार्ट चक्र, आणि त्यामुळे जे येईल ते तुम्ही आता झेपू शकता, स्वीकारू शकता. ज्यावेळी ते ब्लॉक असलं की आपल्याला झेपता येत नाही, पण ते ब्लॉकेजेसच सगळं तुम्ही काढून टाकलेत आणि तुम्ही आता स्वीकारताय, तुम्ही तुम्हाला प्रोटेक्शन आहे, प्रेम आहे, तुम्हाला ती स्वीकारण्याची शक्ती तुमच्यामध्ये वाढलेली आहे.
आणि तो जो आनंद आहे तो तुम्हाला इथं दिला जातोय. तर येणारा ऑगस्ट महिना जो आहे तो तुमच्यासाठी succes आणि Miracle's घेऊन येतोय आणि हे सक्सेस हे Miracle's चिरकाळ टिकणार असं आहे, ज्यामुळं तुमचा नावलौकिक तर आहे, तुमच्या कुळाचा सुद्धा आहे, तुमच्या मुलांच्या करिअरमध्ये अडथळे येत होते तर ते सुद्धा इथं दूर होत आहेत. आणि हा ऑगस्ट महिना म्हणजे स्पिरिच्युअल स्पिरिच्युअल गोष्टी करण्याचा, स्पिरिच्युअलिटीमध्ये पुढे जाण्याचा सुद्धा आहे. आध्यात्मिक जितकं तुम्ही तुमचे रिच्युअल्स काय आहेत, तुमचं जे सण समारंभ आणि हे सगळं जे आपण इतक्या आनंदानं उत्साहानं करतो ते करत असताना येणारे जे अनुभव आहेत किंवा येणाऱ्या पिढीला जे आपण जे काय चांगलं देतोय त्यामधून सुद्धा तुमचं कुळाचा उद्धार होतोय आणि त्यामधून तुमचे सक्सेस आणि Miracle's सुद्धा येतात. कारण तुम्ही काय देताय याकडूनच तुमच्याकडे ते येण्याचे मार्ग खुले होतात. त्यामुळे तुम्ही तुमच्या तुमच्या पिढीला जे जे काही चांगलं येणाऱ्या पिढीला जी आहे या पिढीला जे काही चांगलं देताय, चांगलं सांगताय, आपल्या परंपरा, संस्कृती, संस्कार, गुण, कार्य ह्याबद्दलच्या ज्या ज्या तुम्ही हे पोहोचवताय त्याप्रमाणे तुमच्या आयुष्यातले ब्लॉकेजेस निघून जाऊन सक्सेस वाढते. संपूर्णता आहे बघा, होलनेस. मी काय म्हटलं, ट्वेंटी फोर चोवीस नंबरचं कार्ड आहे, चोवीस म्हणजे अबंडन्स. तर चोवीस नंबर हा हार्ट चक्रा ओपनचंच हे कार्ड आहे बघा, हे संपूर्णता आहे. आणि हार्ट चक्रावर जर तुम्ही इथं बघितलं तर हार्ट चक्र पूर्ण हे होते आणि त्यामुळे सक्सेस अँड Miracle's आहेत. कारण जोपर्यंत घेण्या घेऊ शकत नाही आपण तोपर्यंत ते आपल्याकडे येत नाही. आणि इथं तुमचं हार्ट चक्र पूर्णपणे हे झाले आणि बाप्पांचं येणं आहे. तर ह्या ऑगस्ट महिन्यात बाप्पा सुद्धा येत आहेत. तर बाप्पा तुमच्या आयुष्याचा एक असा वेगळा आनंद, खूप मोठा आनंद बाप्पा घेऊन येत आहेत. हा आनंद म्हणजे तुम्हाला अं, विविध ह्याच्यातून तुम्ही म्हणजे इतकं तुम्ही सेलिब्रेट करणार आहात, इतका तुम्ही आनंद, जल्लोष आणि हे सगळं खूप मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने तुम्ही बाप्पांचं स्वागत सुद्धा करताय. आणि त्यामुळेच बाप्पांच्या येण्यानं विघ्न तर दूर होतातच, कारण ते विघ्नहर्ता आहेत. आणि ह्या हे विघ्नहर्ता या ऑगस्ट महिन्यात तुमची सगळी विघ्न संपवत आहे, सगळ्या मार्गातले ब्लॉकेजेस दूर करतायत आणि तुमच्या एका नवीन एका प्रवासाला तुम्हाला घेऊन जात आहेत. खूप मोठा असा बदल जो आहे तो बदल तुमच्या आयुष्यात होतोय आणि कॉन्सन्ट्रेशन तुमचं वाढते, तुमची एकाग्रता वाढते. मग ती अभ्यासातली असू दे, तुमच्या बिझनेसमधली असू दे, करिअरमधली असू दे, तुम्ही कोणताही काम करा त्याच्यातली एकाग्रता वाढते की आत्ता या वेळेला मला काय करणं गरजेचं आहे. त्यातली जी एकाग्रता आहे, ते जे तुमचं काम आहे त्यातली एकाग्रता, कॉन्सन्ट्रेशन तुमचं वाढते. जो तुमचा हालत होता, फोकस्ड हालत होता तुमचा, फोकसचं सुद्धा कार्ड, तुमचा फोकस्ड हालत होता, तुमचं लक्ष लागत नव्हतं. महत्वाचं काय आहे, कोणत्या कामात तुम्ही लक्ष दिलं पाहिजे, कोणत्या कामात तुम्ही इन्व्हॉल्ड झालं पाहिजे, काय तुम्ही केलं पाहिजे, ह्यात तुमचं लक्षच राहत नव्हतं, लक्षच लागत नव्हतं आणि ह्याच्यामुळे तुमचं कॉन्सन्ट्रेशन पूर्णपणे हललं जात होतं. तर इथं तुमचं कॉन्सन्ट्रेशन पूर्ण लेवलला इथं हे केलं जाते, तुमचं कॉन्सन्ट्रेशन खूप स्ट्रॉंग होते. तुम्ही म्हणजे तुमच्या अभ्यासात असेल, सगळ्या ह्याच्यात असेल, मुलांसाठी सुद्धा हे आहे. मुलं सुद्धा अभ्यासात जर तुमच्या अडथळे येत आहेत, प्रगती होत नाही आहे, अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही आहे आणि किती प्रयत्न केला तरी सुद्धा लक्षात राहत नाही, असं काय असेल तर ऑगस्ट महिना तुमच्यासाठी हाच सक्सेस आणि हेच मिरॅकल्स आहेत की तुम्ही सहज जर एखादी गोष्ट वाचला किंवा त्याच्याकडे हे केला तर तुमचं पाठांतर होत नसेल तरी सुद्धा खूप मोठं हे आहे. तर त्यामध्ये बदल आहेत आणि या ऑगस्ट महिन्यामध्ये तुमची विचारशक्ती, स्मरणशक्ती हे सुद्धा ह्याची लेवल वाढते आणि अभ्यासाकडं तुमचं खूप लक्ष जाते. अभ्यास म्हणजे जो तुम्ही जे तुम्ही टाळत होता ते तुम्ही करताय, असा इथं असं हे आहे. मी काय आहे डिलाईट, आनंद आहे बघा. म्हणजे तीन नंबरचं कार्ड आहे हे आणि बाप्पांचं हे, बाप्पा तर येत आहेच, बाप्पांचंच कार्ड आहे खरं. आणि हा सक्सेस आणि मिरॅकल्स म्हणजे आनंद आणि एक आनंदाचा प्रवाह जो आहे तो ह्या ऑगस्ट महिन्यात तुमच्या आयुष्यात होतोय आणि आनंदमयी, सुखी, समृद्ध असं आयुष्य जे आहे ते तुम्ही जगताय आणि त्या ह्याच्याकडे तुम्ही पुढे जाताय. जो फेटा बांधणं म्हणतात की नाही, फेटा फेटा तुम्ही बांधताय जो यशाचा आहे. I am success and miracles मी ते म्हटलं तुम्हाला. सक्सेस जे आहे ते म्हणजे तुम्ही ज्या आपण सक्सेस कधी करतो, जेव्हा एखाद्याचा सत्कार असतो, एखाद्याचं आनंद सेलिब्रेशन असतं, कार्यक्रमाचं काहीतरी हे असतं, त्यावेळी त्याला आपण फेटा बांधतो कारण त्याचा सत्कार करणार असतो. तसंच तुमचा काहीतरी सत्कार सोहळा समारंभ सुद्धा या ऑगस्ट महिन्यात होण्याचे चान्सेस आहेत, कारण इथं फेटा आहे. आणि मला मेडिटेशनमध्ये जर खरंच खूप टाळ्या वाजल्याचा मला आवाज आला होता, तर हा टाळ्यांचा कडकडाट जो आहे तो सुद्धा तुमच्यासाठी आहे. कारण तुम्ही जर एखाद्या ह्याच्यामध्ये यशस्वी झालाय तुमच्या सत्काराचे किंवा तुम्ही वेगवेगळ्या माध्यमातून तुम्ही काहीतरी वेगळं पण लोकांपर्यंत पोहोचत आहे, तर त्यासाठी सुद्धा तुमचा सत्कार इथे केला जातोय आणि डिलाईट आहे. खूप आनंद, आनंदीमय असं आयुष्य तुमचं सुरू होत आहे. आणि हा ऑगस्ट महिना म्हणजे हेच सेलिब्रेशन आहे, मिरॅकल्स आहेत, सक्सेसनेस. तुम्ही विचार सुद्धा करणार नाही की ह्या म्हणजे इथं आपलं हे होईल किंवा याकडून आपलं असं होईल, तर तिथं तुमच्या आयुष्याला एक वेगळं वेगळी दिशा, वेगळा म्हणजे वेगळा मार्ग आणि तुमच्या आनंदात तुमचं स्वतःकडे बघण्याचा एक वेगळा दृष्टिकोन तुमचा इथं तुम्हाला दिसेल या ऑगस्ट महिन्यामध्ये. आणि रीडिंग कशी वाटते नक्की मला कमेंट करून सांगायचं. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, तर तिथून तुम्ही मला मेसेज करू शकता जर पर्सनल रिडिंग हवे असेल तर. आणि हे कार्ड आहे चॅरिटी. तुम्ही जी चॅरिटी केलेली आहे, जर केलेली नसेल तर तुम्हाला करायला इथं सांगितलं जाते. जर तुम्ही एखादं काही असू दे, आध्यात्मिक हे असू दे, दान पुण्य धर्म हे सगळं तुम्ही केलेलं आहे, पूर्वजांच्या नावे असू दे किंवा कोणताही हे नाही आहे, पण तुम्ही जे डोनेट केलेलं आहे मग ते त्याच्यासाठी कोणतं तुम्ही अपेक्षा अशी धरली नाही की हा तुमच्या हातून फक्त एखादं एखादं कार्य आहे किंवा देवानं आपल्याला त्यासाठी सक्षम बनवलेलं आहे, आपण एवढं करू शकतो. ह्या ह्याच्यानं मोठा नाही छोटासा असा खारीचा वाटा घेऊन तुम्ही जो ते कॉन्ट्रीब्युशन तुमचं जे तुम्ही देताय किंवा तुम्ही ते विविध माध्यमातून तुम्ही पुढं होऊन ज्या सेवा करताय आणि दानधर्म करताय, तर ह्याचं जे फळ आहे ते तुम्हाला ह्या ऑगस्टमध्ये मिरॅकल्सच्या रूपाने मिळायला लागेल. आपण ह्या हाताने करायचं आणि ह्या हाताने फेडायचं जसं म्हणतात तसंच ह्या हाताने केलेल्या कर्माचं फळ ह्या हाताने मिळतं. तर हेच तुम्हाला ते फळ जे कर्म कर्माचं जे फळ आहे तुम्ही चांगलंच केले. तुमचा उद्देश कधीही कोणतं काम करण्याचा चांगलाच आहे. कुणालाही वाईट बोलणं, कुणाचं गॉसिप करणं, कुणाबद्दलची चर्चा करणं, कुणाला तरी कुणाची तरी अवहेलना करणं हा तुमचा स्वभाव नाही आहे. तुमचा स्वभाव फक्त स्वतः स्वतःबरोबर इतरांना कसं पुढे घेऊन जाता येईल, कसं चांगल्या मार्गावर नेता येईल, सेवा कशी करता येईल आणि दान पुण्य किंवा ह्या मार्गावर जात असताना आपल्याकडून काय करता येईल ह्याच्यावर तुमचा फोकस जास्त. तर ह्याचंच जे प्रतिफळ आहे ते तुम्हाला ह्या ह्याच्यामध्ये तुम्हाला दिलं जाते. आणि खूप छान असा मेसेज आला ऍक्च्युली. आणि ह्या श्रावण महिन्यामध्ये ह्याच सगळ्याचं फळ तुम्हाला दिलं जाते आणि हे फळ म्हणजेच तुमच्या सक्सेस आणि मिरॅकल्सच्या रूपाने ह्या श्रावण महिन्यात तुम्हाला दिलं जाते. खूप छान, खूप मोठा आणि खूप पॉझिटिव्ह असा मेसेज आलेला आहे. तर हे काय आहे, कामाख्या काली जी आहे blessings of wealth and protection from outer and inner dangerous. म्हणजे ह्या ह्या श्रावण महिन्यामध्ये ह्या श्रावण महिन्यामध्ये हा श्रावण महिना तर आहेच, पण एक हा ऑगस्ट महिन्याचं हे आहे. श्रावण महिना आणि ऑगस्ट महिना याच्यामध्ये जे सक्सेस मिरॅकल्स आहेत जे तुमच्या आयुष्यात येत आहेत ते आयुष्य बदलवण्यासाठी. पण यामध्ये कोणतीही नकारात्मक ऊर्जा किंवा नकारात्मक एनर्जी तुम्हाला ह्या आनंदामध्ये तुम्हाला हे करण्याचा प्रयत्न केले किंवा तुम्हाला असं तुम्हाला लो एनर्जीमध्ये फील होते, लो फील होते, तुम्हाला तुमच्या तुमच्या स्वतः असं एखादी नकारात्मक एनर्जी तुमच्यावर हे करण्याचा प्रयत्न करेल तरी सुद्धा करते असं तुम्हाला वाटलं तरी सुद्धा ती ती तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही. कारण हा कामाख्या काली तुम्हाला फुल प्रोटेक्शन देत आहेत ह्या सगळ्या ऑगस्ट महिन्यामध्ये. कारण तुमचे इनर आणि आउटर सगळे जे डेंजर्स आहेत कुणीही तुम्हाला आतूनही डिस्टर्ब नाही करू शकत आणि बाहेरून डिस्टर्ब करू शकत नाही, कारण इतकी मोठी प्रोटेक्शन असं तुमच्या बरोबर आहे. आणि हे प्रोटेक्शन म्हणजे तुमच्या आंतरिक शांततेला, तुमच्या स्वभावाला, तुमच्या भक्तीला, तुमच्या कर्तृत्वाला, तुमच्या स्ट्रेंथला प्रोटेक्शन देणारं असं आहे. आणि त्यामुळे इथं तुम्हाला प्रोटेक्शन मिळते. तर रिडिंग कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगायचं आहे आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं. डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, तिथून तुम्ही मला मेसेज करू शकता जर पर्सनल रिडिंग हवी असेल तर. ठीक की नाही? पुन्हा भेटू अशा छान रिडिंगमध्ये. तोपर्यंत.